ही गोष्ट आहे एका पठारावर आलेल्या अनुभवाची. अचानक सुरू झालेल्या प्रचंड पावसामुळे जी धांदल उडाली त्याची. इथे ढगफुटी झाल्यासारखा पाऊस, अचानक पावसात आलेला प्रॉब्लेम, रात्रीच्या मुक्कामी ठिकाणी प्रत्येकानं सांगितलेले अनुभव, पावसाची मजा घेत आणि पावसाने आमची मजा घेत असं काही गोड आंबट अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग या रोमांचकारी प्रवासाला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि स्वागत करतो पुन्हा एकदा एका नव्या भटकंतीमध्ये. तर अशीच एक आता पावसाळ्याची भटकंती चालू आहे, खूप मजा येते. म्हणजे बऱ्याच आता तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा, बरेच ठिकाण आपण एक्सप्लोअर करतोय आणि आजही असंच एक आगळं वेगळं ठिकाण आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. मित्रांनो, वारं किती आहे तुम्ही बघताय आणि धुकं किती आहे तेही पाहताय. मस्त वाटतंय, एकदम जबरदस्त असा अनुभव आहे आणि हाच अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओसोबत कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. तर चला आपल्या या भटकंतीला सुरुवात करू. मित्रांनो, पाऊस बघताय केवढा जोरात पाऊस चालू आहे आणि मजा तर येते. तर आता आपण आलोय कुठे, तर आरळे गावापासून चांदोली अभयारण्याकडे आणि चांदोली अभयारण्यापासून जिथे चेकपोस्ट आहे तिथूनच पुढे डाव्या साईडला उकळू हे गाव आहे. त्या उकळू गावामध्ये काय आहे तर माझ्या पाठीमागे बघू शकता ही मोठ्याच्या मोठे जंगल, मोठीच्या मोठी झाडी आणि त्या झाडीमध्ये असणारं टुमदार मंदिर. ही आहे उकळू गावच्या देवीची म्हणजे अंबाई देवीची देवराई. आणि पावसामुळे प्रॉपर मला ड्रोन शूट वगैरे करता येईना, पण तुमच्यासाठी बरेच काय काय आपण बघूया, प्रयत्न करूया आपल्याला शूट काय काय मिळते. मंदिर खूप सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवतोच. इथे पोचलोय, मंदिर पाहूया आणि मंदिरानंतर आपण उखळू धबधब्याकडे जायचं आहे. पण खाली बोर्ड लावला होता की पर्यटनासाठी बंद आहे. सो आता तिथं आपल्याला भेटते का नाही ते आता गेल्यावरच कळेल. सो पटापटा जाऊया आपण ते मंदिर पाहूया.
उकळू गावापासून धनगरवाडीकडे घाटातून एक रस्ता गेलाय. अशा एका दाट झाडीमध्ये आहे श्री अंबाई देवीचे सुंदर कौलारू मंदिर. पावसामुळे मंदिर अजून खुलून दिसत होते. दाट देवराईच्या मधोमध असणाऱ्या मंदिराचा परिसर अगदी प्रसन्न आणि शांत होता. सुरुवातीला नंदीचे दर्शन घेऊन आत जायचे. मंदिर फार जुने आहे आणि महत्त्वाचे जागृत देवस्थान आहे. आतमध्ये बऱ्याच देवीच्या मूर्ती आहेत. नक्की कोणकोणत्या आहेत याची काही माहिती मिळाली नाही, त्यामुळे मनोभावे नमस्कार केला आणि पुढच्या ठिकाणी आम्ही निघालो.
आता पाहायचा होता तो उखळू धबधबा, पण धबधबा बंद असल्याने लांबून पाहायचे ठरवले. अंबाईवाडी गावात आलो. वाडी मस्तच होती. इथल्या लोकांशी थोडी हितगुज केली, विचारपूस केली, तेवढंच त्यांना बरं वाटलं.
इथं काय पाऊस कधी चालू झाला?
रात्रीपासून लय पाऊस झालाय.
होय.
पाऊस आला की चालू झाला त्या
इथं काय प्राणी बिणी येतं अभयारण्यात येत नाही, जंगलात येत नाही ना? आता इथं काय वरी काय काय पिकतंय?
काय नाही होते भाताचं फक्त भात आपलं नाचणी कुणाची आहे कुणाची नाही, सगळी रानात पडलेली मुंबईला लोक राहते त्याच्यामुळे.
होय. हे गाव कुठलं? उकळू मग आंबाची वाडी.
हा नाही, आंबाची वाडी. हा, धनगरवाडा तिकडे पुढं आहे.
आणि उकळू खाली मार्केटला आहे का?
हा, ते गाव
गाव मोठं गाव आहे.
त्यालाच जाते आता तिथं राशे बिशे जाते तिकडे.
होय, तिकडं.
पावसाची सततधार सुरूच होती, त्यामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहत होते. निसर्ग डोळ्यात साठवत धबधब्याकडे निघालो. लांबून धबधबा नजरेस पडत होता, त्यामुळे आमची उत्सुकता शिगेला लागली होती. भाताच्या शेतातून वाट काढीत पुढे जात होतो. जसजसे पुढे जात होतो रस्ता थोडा घसरडीचा होत होता. मग समोर दिसतो तो रौद्र रूप धारण केलेला उकळूचा धबधबा. वाह, काय निसर्गाचं रूपडं, अगदी बघत बसावं वाटतं. लांबून नजारा बघितला, मनात साठवला. नियमाचे उल्लंघन न करता तिथून आम्ही पुढच्या ठिकाणाला निघालो. चांदोली अभयारण्यात खूप ठिकाणं आहेत. त्यातील एक ठिकाण म्हणजे उदगिरीचे पठार. आपल्याला त्या ठिकाणी मुक्कामाला जायचे होते. पठारावर पोचलो. दाट धुक्याची चादर पठारावर पसरली होती. फुलाचा हंगाम अजून यायचा होता. पठारावर एकच हॉटेल होते, त्यामुळे तिथेच जेवणाचा निर्णय घेतला. पण त्या अगोदर पावसात चहा पिण्याचा मोह आवरला नाही. चहाचा घोट पोटात गेला की कविता आपोआप सुचायला लागल्या.
वाव, काय हे नजारा बघून माझे मन माझे भिजले, धुके पाहून मनात माझ्या काहूर हे माजले, आणि तिकडे मटण शिजले आणि.
तर आपण जेवायला इथं थांबलोय. म्हणजे आता आपण आहे उदगिरी पठारावर आणि उदगिरी पठारावर आपण जेवतोय आणि जेवण झाले, सगळे आपली मित्रमंडळी आपली थांबले तिथे. सो हे सगळे आपल्याबरोबर आज फिरायला असणार आहे, आज आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपण उदगिरी पठारावर आणि मजा येते खूप आणि खूप मजा करणार आहे. अजून बरेच ठिकाणं आम्हाला एक्सप्लोअर करायचे आहे. तर आता बघूया कोणती कोणती ठिकाणं एक्सप्लोअर करणार आहे. तर आपलं हे सगळं जेवण वगैरे झालं, आता आवरूया आणि पुढच्या वाटेला आपण जाऊया.
जोराचा पाऊस, दाट धुके आणि अंगाला झोंबणारा गारठा, त्यामुळे लवकरात लवकर मुक्कामाची जागा शोधायची होती.
तर मगाचपासून भरपूर पाऊस आत्ता आहे, खूप प्रमाणात पाऊस इथं आपल्याला पाहायला मिळतोय या उदगिरीच्या पठारावर. आत्ता मुक्कामाच्या जागी जायचं आहे, पण आम्हाला मुक्कामाची जागा सापडेना झाल्या. मंदिरात गेलेलो, पण मंदिरात आता तिथे झोपायची सोय आहे, पण बाकीची जेवणाची सोय नाही. त्यामुळे आता इथं पुढे एक 2 किलोमीटरवर गाव आहे, त्या गावाच्या ठिकाणी जाणार आहे आणि तिथे आपल्याला जर राहायची जेवायची सोय झाली तर फार छान. बघूया आता कसं काय काय होतंय. तुम्ही बघताय प्रचंड प्रमाणात इथं पाऊस आहे, जोरात पावसाचा मारा करतोय. बघा तुम्ही आता अवस्था बघताय माझी, त्यामुळे तेवढी पण मजा येते. आता जाऊया आपण पटापटा बघूया जागेत झोपायची आपली किंवा राहायची जागा भेटते का, आणि मग तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो.
मंदिराचे दर्शन घेतले. तोपर्यंत पाऊस वाढला होता आणि त्यात अंधार होत होता आणि त्यात भर म्हणून जे नको व्हायचं तेच झालं. उदगिरीच्या त्या जंगलात भर पावसात आमच्या एकाची गाडी बंद पडली. सगळे प्रयत्न करून देखील गाडी सुरू होत नव्हती. आमचे मित्र धनाजी आणि अमित त्यांचे प्रयत्न जोरात चालू होते, कारण पावसामुळे ओढे नाले भरून रस्त्यावर यायला लागले होते. शेवटचा प्रयत्न केला, गाडी सुरू झाली, पण हा आनंद काही क्षणापुरताच राहिला. गाडी परत बंद पडली. शेवटी गाडी एका ठिकाणी लावून मुक्कामाच्या ठिकाणी जाण्याचे ठरवले. एका ठिकाणी आम्हाला घरगुती राहण्याची सोय झाली. तिथल्या ताईने जेवण तयार करायला सुरुवात केली. मस्त पापड, भाकरी, मसुरा असा बेत ठरला. प्युअर शाकाहारी. पावसामुळे सगळीच गारटली होती. त्यात आधार होता त्या शेकोटीचा. आणि शेकोटी म्हटल्यावर रात्रीचे ट्रेकिंगचे किस्से प्रत्येकाच्या मनात आणि तेच ओठावर येऊ लागले.
आम्ही प्लॅनिंग केलं, 2-3 दिवस आमचा प्लॅन चालू होता, कुठं जायचं कुठं जायचं. काळगाव मार्गे udgiri, उदगिरीचं देवस्थान बघायचं, काळमाडीचे मंदिरचे दर्शन द्यायचं, तिथून उकळची देवराई आणि उकळचा धबधबा असा बघायचा प्लॅन आमचा ठरला. पण इकडं वर पठारावर आल्यानंतर काळगावच्या पुढे वर आल्यानंतर शेवताईपासून पुढे वर आल्यानंतर आहे ना पावसाने सुरुवात धरली, पावसाने एवढा जोर धरला. त्यात असा प्रसंग आमचा घडला की आमच्या मित्राची म्हणजे महेश मुळेची गाडी संध्याकाळच्या टायमिंग होतं, 7:30 7-7:30 टायमिंग होतं आणि गाडी काय चालू होत नव्हती. एवढा प्रचंड पाऊस आणि एवढा प्रचंड वारा होता, आम्ही अक्षरशः हतबल झालो की गाडी चालू होत नव्हती. असं आम्ही ठरवलं की गाडी जी तिथे लावायची आणि पुढं कुठं मुक्कामाची व्यवस्था कुठं होत्या का किंवा जेवणाची राहण्याची व्यवस्था कुठं होत्या का ही पाहण्यासाठी आम्ही निघालो. डोक्यामध्ये एक विचार आला त्या काळी, म्हणजे पन्हाळा ते पावनखिंडीच्या दरम्यानचे जो प्रसंग आहे तो त्या डोक्यामध्ये उभा राहिला. आज तर तो दिवस आहे 13 जुलै, श्री शिवा काशीद यांचा आज पुण्यदिन. आज तो प्रसंग आमच्या डोळ्यासमोर अक्षरशः उभा राहिला. प्रसंग कसा असेल, त्यावेळी ते वातावरण कसं असेल, त्यावेळी छत्रपती श्री शिवाजी महाराज, बाजी प्रभू देशपांडे आणि बांदल त्या रात्री त्यांनी पावसामध्ये जो प्रवास केला त्यावेळेचा पाऊस कसा असेल, त्यांच्या वेळी त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नसेल अशा ह्याच्यामध्ये त्यांनी तो पन्हाळा सोडला आणि विशाळगडाकडे त्यांनी कूच केलं. तो प्रसंग अक्षरशः डोळ्यासमोर उभा राहिला. आज शिवाकाशीची आठवण झाली. आज 13 जुलै शिवाकाशीदांचे आज पुण्यदिन आहे आणि आज त्यांना स्मरून आम्ही अभिवादन करतो. आमचा ग्रुप सगळा अभिवादन करतोय.
जय शिवराय मित्रांनो, मी अमोल भोकरे. गेले आमच्या शनिवारी चर्चा झाली, एक मान्सून वारी करू आपण. तर आमचं ठरलं उदगिरीच्या पठारावर जायचं, तिथून आपलं काळंबा देवी, सरस्वती देवी, महालक्ष्मीचं देवीचं दर्शन घ्यायचं, तसं ओकुळला जायचं. तर भयानक पाऊस आहे इथं, हवा आहे, धुका आहे, एवढं भयानक पाऊस आहे की पुढचं काय दिसत नाही. त्यामध्येच आम्हाला एक 13 जुलैचे एक असा योगायोग आला. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळागडून जेव्हा सुटले, जेव्हा शिवाकाशीतने स्वतः महाराजांची रूपरेषा परिधान करून स्वतःचा जीव धोक्यात घालून महाराजांना पन्हाळगडावरून त्यांना विशाळगडावर पाठवलं. आता एवढ्या रोड झाल्यात, सोयीसुविधा झाल्यात, तरी पण आम्हाला पाऊस झेलतोय अंगावर, पण आम्हाला ह्याचा त्रास होतोय. पण त्यावेळेस आम्हाला विचार होतो त्या मावळ्याने किती सहन केला असेल.
नमस्कार, माझं नाव महेश मुळे. मी जगदंब ग्रुप ट्रॅकरचा एक सदस्य. आज आम्ही या ठिकाणी udgiri मंदिराकडे भेट द्यायला गेलो आणि प्रचंड पावसाचा जो हा प्रचंड अनुभव आज येताना आम्हाला असा अनुभवला. आणि योगायोग आज 13 जुलै जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून विशाळगडावर प्रस्थान केले आणि त्या पावसाचा थरार आज तो आम्हाला चक्क अनुभवला. सगळेजण त्या पावसात, भर पावसात असं आलो, असा अंगावर काटा येणारासारखा पाऊस, इतिहास जागृत झाला, अंगावर असा काटा आला. खरंच यावेळी आत्ता एवढे लाईट असून सुद्धा आपण या ठिकाणी असा चाच पडतो. त्या काळी छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आले पन्हाळावरून विशाळगडला, त्यावेळी त्यांची काय अवस्था झाली असेल ही ऐकलं तर अंगावर असा काटा येतो. आणि इतका जबरदस्त आज प्रसंग आम्हाला पाहायला मिळाला.
नमस्कार, मी शैलेश जाधव. आज सगळे मित्रजण आम्ही udgiri पठारावरती एका ट्रिपसाठी आलेलो. आज गाडी बंद पडली वगैरे हे सगळं तुम्हाला मित्रांनी सांगितलंच आपल्या. गाडी बंद पडणे, परत इथं मुक्कामाचं, परत इथं उदगिरीलाच मुक्कामाचा योग येणे, हे असा प्रकार घडला. तर आम्ही आता गेले जवळजवळ 20-25 वर्ष झाला आम्ही दुर्ग भ्रमंती करतोय. तर दुर्ग भ्रमंती करताना साधारण हा जो पश्चिम घाट आहे, म्हणजे पश्चिम घाट म्हणजे साधारण महाबळेश्वरपासून साधारण असा राधानगरीपर्यंत असेल. तर आम्हाला ह्यापूर्वीचा सुद्धा अनुभव आहे, या पश्चिम घाटात भ्रमंती करताना चकवा नावाचा प्रकार लागतो. चकवा म्हणजे काय, तर बरेच जण याला अंधश्रद्धा समजतात, पण आम्ही बरेच वर्ष झालं दुर्ग भ्रमंती करतोय, आम्ही सगळे एकत्र भ्रमंती करतोय. तर आम्हाला बऱ्याच वेळा चकव्याचा अनुभव आलेला आहे. चकवा म्हणजे काय, तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आपल्याला वाट माहीत असते, आपल्याला कुठं जायचं आहे, कुठल्या गावाकडे जायचं आहे, पण आपण तिथं आपल्याला आपल्या मर्जीप्रमाणे आपण त्या ठिकाणी पोहोचत नाही. पण आमचा अनुभव असा आहे की बऱ्याचशा वेळेला चकवा हा चांगल्यासाठीच लागतो, हा आमचा आजपर्यंतचा अनुभव आहे. तर मी आज तो एक अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे प्रचितीगडच्या ट्रेकचा. मी पहिल्यांदाच प्रचितीगडला गेलेलो, साधारण मला वाटतंय साधारण एक 22 वर्ष झाले असतील, 22 ते 23 वर्ष झाले असतील प्रचितीगडला मी पहिल्यांदा गेलेलो. मी वाल्मिकीचं दर्शन घेऊन पांढरपाण्याला रामभाऊ येडगे नावाचे गृहस्थ होते. ते पहिल्यांदा प्रचितीगडला कोणाला जायचं म्हटलं तर रामभाऊ येडगेंशिवाय तिथं प्रचितीगडला जाण्याचे पर्याय नसायचा. कारण रामभाऊ येडगे हे असे गृहस्थ होते की प्रचितीगडला नेणारे ते एकमेव असे वाटेडे होते त्यावेळचे. मग तिथं त्यांच्या घरी मुक्काम केला. त्यावेळी रामभाऊ येडगे त्यांच्या घरी एकटे होते आणि त्यांची मुलगी, ते त्यांच्या मुलगीला बाई म्हणायचे. सकाळी आम्ही लवकर उठलो प्रचितीगडासाठी, रामभाऊ येडगे पण तयार झाले. आम्ही सकाळी उठलो आणि प्रचितीगडला जाण्यासाठी तयार झालो. प्रचितीगड बघून आम्ही परतीच्या वाटेला लागलो. 5 वाजलेले रामभाऊ येडगेंच्या घरी पोचायला, की आपण आता पोचलो इथं पांढऱ्या पाण्यात, तर आता मोरगिरीला आपण लगेच पोचू शकतो, आपण जाऊया. तर इथनं पुढे चकव्याची गोष्ट चालू होती. मी जे चकव्याचा मगाशी उल्लेख केला, जे चकव्याची गोष्ट चालू होती इथनं पुढं. तर रणजित काय म्हणायला लागला की आपण आता जाऊ शकतो आपण पांढऱ्या पाण्याला, 5 तर वाजलेत आपण, कारण आम्ही ह्याच्या अगोदर रात्रीचे ट्रेक केलेले, म्हणजे पौर्णिमेच्या वेळेला रात्रीचे ट्रेक केलेले. तर पांढऱ्या पाण्यातनं मोरगिरीला आपण का जाऊ शकणार नाही? तर मी म्हटलं जायला नको, रात्रीची वेळ आहे, तर आपण मोरगिरीला जायला नको, कारण आपण चौघजणच आहे, पुढे जंगल आहे. मग त्याचं असं म्हणणं होतं की उद्या मला कार्यक्रमाला पोचायचं आहे. तर त्यानं बराचसा हट्ट केल्यानंतर मी परत माझा नाविलाज झाला. मी म्हटलं बरं ठीक आहे, आपण जाऊया. मग आम्ही तिथून निघालो पांढऱ्या पाण्यातनं, रामभाऊ येडगेंचा निरोप घेतला. मग मी म्हटलं चला जाऊया, निघूया आपण. असं हो नाही हो नाही करत 6 वाजलेले, 6 6:30 वाजलेले, थंडीचे दिवस होते दिवाळीचे, दिवस लवकर मावळतो, मग अंधार पडत चाललेला. रामभाऊ येडगे आम्हाला विनंती करत होते की तुम्ही जाऊ नका, जाऊ नका. रामभाऊ येडगेंचा पण आम्ही शब्द डावलून आम्ही तिथनं निघालो. मोरगिरीच्या वाटेला लागलो. साधारण बॅकवॉटरच्या पाठीमागचे जंगल आहे तिकडं, त्या वाटेला लागलो आम्ही पायवाटेला. दिवस मावळून गेला आणि अंधार पडलेला आणि असं पुढे जंगल दिसतंय आम्हाला, जंगल दिसतंय, चंद्र पण उगवलेला, साधारण चंद्र उगवलेला, पौर्णिमेचे दिवस होते.
आणि साधारण माझ्याकडं, रणजित काळेकडं अशा 2 बॅटऱ्या होत्या आणि अजून एक बॅटरी होती, अशा 3 बॅटरी होत्या. आम्ही चौघात 3 बॅटरी होत्या. तर असं जंगल समोर दिसतंय. आता जंगल साधारण एक 250-300 मीटरवर जंगल आहे, दाट जंगल. तर मी पुढे होतो सगळ्यात पुढं. तर इथनं पुढं आता चकव्याचा विषय चालू होतो. तर वाट काढत काढत मी पुढे होतो. तर माझ्या हातातली बॅटरी अचानक गेली, बॅटरी बंद पडली. बॅटरी बंद पडल्यामुळे ती बॅटरी मी बॅगमध्ये ठेवली आणि पाठीमागची रणजित काळे पाठीमाग होता, त्याच्याकडची बॅटरी मी घेतली आणि एक 250-300 मीटर पूर्ण केल्यावर आम्ही जंगलात प्रवेश केला. जंगलात प्रवेश केल्यानंतर अंधार तर पूर्ण पडलेलाच. जंगलात प्रवेश केल्यानंतर चंद्राचा जो प्रकाश होता तो पण पूर्णपणे नाहीसा झाला. आम्हाला त्या चंद्राचा प्रकाश पण जाणवत नव्हता पूर्ण जंगलात. मग जंगलात आम्ही त्या वाटेने जातोय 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 पुढे, वाटेने आम्ही पुढे निघालो. तर माझ्या हातात ती दुसरी बॅटरी होती, ती दुसरी बॅटरी पण गेली. दुसरी बॅटरी गेल्यानंतर मला जरा थोडा संशय आला की काहीतरी हा निसर्ग आपल्याला सांगतोय, तर तुम्ही इथून मागं फिरा किंवा पुढे जाऊ नका, असा काहीतरी संकेत आपल्याला निसर्गाकडनं मिळतोय. तर ही बॅटरी, दुसरी बॅटरी जाणं म्हणजे मला जरा आश्चर्यकारक वाटलं. कारण मी त्यावेळेला काय करायचो, थोडंसं जागरूक असायचो. मी बल पण घ्यायचो बॅटरीची. पहिले बॅटरीचे बल मिळायची, आता LED battery निघाल्यात. पहिल्या जुन्या बॅटऱ्या ह्या लाल पिवळ्या बलाच्या असायच्या. तर मी बल पण घ्यायचो. मग ती बल बदलून बघितले तर बल पण चालू झाले नाहीत. ती सेल तर नवीन होते, नवीन सेल असल्यावर बल बदलल्यावर तर बॅटरी लागण्यासाठी तर काय अडचण नसायला पाहिजे. ती दुसरी बॅटरी पण गेली. तर आम्ही साधारण एक जंगलामध्ये जवळजवळ आम्ही 1 ते 1.5 1.75 किलोमीटर आम्ही चालत आत गेलेलो. पुढे गेल्यावर रस्ता बंद झाला, झाडं वगैरे अशी आडवी तिडवी पडलेली झाडं, काय काय झाडं. तिथे गेल्यानंतर मग एकच बॅटरी माझ्याकडे शिल्लक राहिलेली. तर ती जर बॅटरी बंद केली, बॅटरी आम्ही बंद पण करून बघितली, आम्ही एकमेकाला दिसतोय का. तर बॅटरी बंद केल्यानंतर आम्ही एक एक फुटावर जरी थांबलो तर आम्ही एकमेकाला दिसत नव्हतो, कारण चंद्राचा प्रकाश जंगलात पडत नव्हता. इतकं ते दाट जंगल आहे. जावळीचं जंगल जसं आपण इतिहासात वाचलंय तसंच ते चांदोली भागातलं, पांढरपाणी भागातलं दाट जंगल, तेवढं दाट जंगल आहे ते, की सूर्याचा प्रकाश खाली पडत नाही, तर चंद्राचा प्रकाश पडण्याचा काय संभवच नाही. मग रणजितला पण त्या गोष्टीचं जरा थोडंसं गांभीर्य निर्माण झालेलं, गांभीर्य समजलेलं. तर ठीक आहे, आपण पाठीमागं जाऊया असा आमचा निर्णय ठरला. मग त्या एका बॅटरीवर आम्ही जवळजवळ 1.5 1.75 किलोमीटर जंगलात जे आत गेलेलो ते आम्ही परत त्या वाटेनं फिरलो. कारण मी म्हणलेलं ज्या वाटेनं आपण आलो आत्ता ती वाट आपल्याला पाठीमागं जाण्यासाठी आपल्याला दिशादर्शक आहे. आपण ह्या वाटेवर आहे तर ह्या वाटेनं आपण परत पाठीमागं जाऊ शकतो. तर रणजित म्हणाला ठीक आहे, आपण जाऊया पाठीमागं. परत आम्ही तेवढे 4 किलोमीटर अंतर पार करून रामभाऊ येडगेचं घर गाठलं त्या चंद्रप्रकाशात. रामभाऊ येडगेचं घर गाठल्यावर रामभाऊ येडगेने आमचा आवाज ऐकू आल्यावर त्यांच्या घराच्या बाहेर आली.
आणि घराच्या बाहेर आल्यावर त्यांचा एकच वाक्य होतं की मी तुम्हाला सांगितलेलं की तुम्ही जाऊ नका या वेळेला, कारण पुढं जंगल जंगल किंवा ती ही वेळ चांगली नाही, जंगल चांगलं नाही. मग त्यांचा म्हणण्याचा उद्देश काय आहे की चुकीच्या वेळेला जंगलात जाणं चुकीचं आहे. म्हणजे कातर वेळी रात्रीचा अंधार पडल्यानंतर जंगलात जाणं चुकीचं आहे. कारण आनंद पाळंदेचं पुस्तक असेल किंवा जुने जाणते दुर्गप्रेमी असतील, दुर्गभ्रमंती करणारे असतील, त्यांचा हाच नियम आहे की सूर्य मावळ्यानंतर मुक्कामाची सोय करावी, जंगलात भ्रमंती करू नये. तर दोन बॅटऱ्यांचे बल जाणे आणि जंगलात आम्हाला रस्ता सापडला नाही परत, आणि आम्ही तिथून पाठीमागे फिरलो. आम्ही तिथं मुक्काम केला, सकाळी उठून नाश्ता केला आणि परत आम्ही रामबोडगेचा निरोप घेतला आणि परत ज्या मार्गाने आम्ही रात्री गेलेलो त्याच मार्गाकडे आम्ही गेलो परत, कारण बोरगीकडे आम्हाला जायचं होतं. दुसऱ्या दिवशी आम्हाला असा अनुभव आला की जिथून आम्ही जंगलात प्रवेश केला, आणि जंगलाची तिथे एक बॉर्डर आहे, एक जंगलाची बॉर्डर दिसते, म्हणजे जंगलाची एक कडा दिसते, एक मोकळं गवताचं कुरण आहे, तिथून जंगल चालू होतं. त्या जंगलात प्रवेश केला आम्ही, तर साधारण एक 5 ते 10 मिनिटात आम्हाला डावीकडे एक रस्ता, चांगला मळलेला रस्ता दिसला. आम्ही सुखरूपपणे दिवसा उजेडचं मोरगिरीत पोचलो. तर हा एक अनुभव असा होता की जरी वरवर हा नुसता म्हणजे रोमांचक जरी वाटत होता तरी हा एक धोकादायक अनुभव. म्हणजे रात्री जर आम्ही निसर्गाने दिलेले जर सूचना आमच्या लक्षात आल्या नसत्या, म्हणजे बॅटरीचे बल जाणे, आता जे कोण बघतील हा व्हिडिओ त्यांचा विश्वास बसेल नाही बसेल, कारण अंधश्रद्धा श्रद्धा हा वेगळा विषय आहे, पण तिथं सलग दोन बॅटऱ्यांचे बल जाणे हा माझ्यासाठी तर एक आश्चर्यजनक अनुभव होता. असा जो अनुभव आहे तो आमच्या ग्रुपमधल्या त्या ढाकच्या बहिरीच्या ट्रेकला नितीन मगरे, महेश मुळे, सचिन मुळे ह्यांना पण एक असाच अनुभव आलेला आहे. तर असे अनुभव सह्याद्री घाटमाथ्यावर सह्याद्रीमध्ये फिरताना येतात. तर माझा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा सांगण्याचा उद्देश आहे की ज्या वेळेला आपण दुर्ग भ्रमंती करतो, निसर्गात भ्रमंती करतो, जंगलात भ्रमंती करतो, तर त्यावेळेला निसर्ग आपल्याला सांगत असतो चकव्याच्या माध्यमातून किंवा इतर कोणत्या गोष्टीच्या माध्यमातून की तुम्ही इथून तुम्ही सुरक्षित ठिकाणी पोहोचा. तर निसर्गात भ्रमंती करताना, दुर्ग भ्रमंती करताना, सह्याद्रीमध्ये भ्रमंती, कोणत्याही ऋतूत भ्रमंती करताना तर निसर्ग आपल्याला सूचना देत असतो. आपलं जर काय चुकत असेल तर निसर्ग आपल्याला सूचना देत असतो की तुमचं हे चुकतंय, तुम्ही ह्या गोष्टी सुधारा, किंवा तर त्या गोष्टी आपल्याला लक्षात आल्या पाहिजेत. बरेचसे धोके टळतात, असा माझा तर अनुभव आहे.
udgiri देवस्थान काळम्मा देवीचं मंदिर दर्शनाला चाललेलो. पाऊस होता. पाऊस असताना आज दर्शन घेऊन बाहेर आलो.
आल्यानंतर आत मुक्कामची व्यवस्था मी करत होतो. मुक्कामची व्यवस्था करत असताना जेवणाचा आम्हाला प्रॉब्लेम झाला. प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही एका ढाब्यावर जायचे ठरवले. नंतर तिथनं सगळेजणं जाऊया जाऊया म्हणत होते, तरी मी त्यांना प्रत्येकाला म्हणत होतो नको, हे आपण इथंच राहूया. बाहेर आल्यानंतर महेश मुळेंची गाडी बंद पडली आणि अक्षरशः त्यांना गाडी तेथेच ठेवून आमच्यावर इकडे यावे लागले. तो माझा अनुभव. आणि आता त्याला गाडी तिथंच लावायला लागली. आता दुसऱ्या दिवशी बी त्यांना देवाच्या मंदिरातच जायचं आहे आणि पाया पडल्याशिवाय बाहेर यायचं नाही, ध्यानात ठेवा.
भुकेने पोटात कावळे ओरडत होते. वाह, मस्तच गरमागरम जेवण समोर आले. सगळ्यांनी जेवायची घाई केली. मनसोक्त जेवणाचा आनंद घेतला आणि सकाळपासून दमलेल्या अंगाने पाठ टेकवली आणि कधी डोळा लागला हे कळलंच नाही.
मित्रांनो, तर आता आपण या हॉटेलमध्ये, म्हणजे घरच आहे पण एक हॉटेल स्वरूप त्यांनी दिले. सकाळी तर हॉटेल असतं. छानपैकी जेवलो, मस्त वाटलं. आता आता झोपणार आहे आम्ही आणि आता भरपूर पाऊस झाला. या बाजूला बघू शकता आता किती पाऊस आहे पाठीमागे, खूप जोरात पाऊस आहे. त्यामुळे आम्हाला जेवढं शूट करता आलं नाही, बरेचसे प्रॉब्लेम सकाळी झाले. त्यामुळे काय केलं, आता बाकीचा ब्लॉग तुम्हाला उद्या सकाळी, म्हणजे आपला हा मुक्काम आहे उदगिरीवर, तर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण भेटू. खूप मजा आली, म्हणजे पावसाचा अनुभव तर वेगळाच होता. आम्ही खूप एन्जॉय केला, त्यापेक्षा पावसानं आमचा एन्जॉय घेतला. आणि महत्त्वाचे म्हणजे बरेच अनुभव आज आपल्याला ऐकायला मिळाले, म्हणजे आपले मित्रमंडळी त्यांच्याकडे, तर खूप छान आपल्याला इथं वाटलं. तर भेटू सकाळी मस्तपैकी आणि आता आम्ही झोपतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला पाऊस दाखवतो. हे बघा पाऊस, बघू शकता केवढा जोरात पाऊस आहे, एवढा जबरदस्त पाऊस आहे. अरे अरे अरे, असा काहीतरी खूप मोठा पाऊस आहे आपल्याला आणि गार तर खूप लागतंय. चला मित्रांनो, गुड नाईट, भेटू सकाळी. सकाळपासून अशी पावसाची रिपरिप चालू आहे. पाऊस काय उघडायचं नाव घेणं, म्हणलं थोडंसं शूट करायचं, पण काय शूट करता झालं नाही. पूर्णपणे असा धुकं आणि पाऊस कंटिन्यू काल रात्रीपासून चालू आहे. इथे या ठिकाणी मुक्काम होता आपला. कालचा जो गाडीचा प्रॉब्लेम अजून सॉल्व्ह झाला नाही आणि इथे नाश्ता वगैरे करतो आपण. हे अजून कालपासून प्रॉब्लेम आहे पण सॉल्व्ह झाला नाही गाडीचा.
उदगीरच्या पठारावरती निसर्गरम्य ठिकाणी रायझिंग सन हॉटेल म्हणून आहे.
त्या ठिकाणी तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही पद्धती राहण्याची सोय उत्तम होईल आणि नाश्ता सुरळीत मिळेल.
मित्र हो मंडळी, चला गुड मॉर्निंग. सकाळ झाले आहे, मस्तपैकी मुक्काम झाला, आपलं जेवण झालं, छानपैकी झोप झाली. तर शपथ पाऊस बघताय ना कसा जोरात पाऊस आहे, भयंकर जोरात पाऊस आहे. आणि हे पाठीमागे जे बघताय तिथे आपण झोपलो होतो. खूप जोरात पाऊस आहे. आता पाठीमागे बघताय सकाळी केवढं धुकं झालंय. आता पटकन आवरणार, चहा वगैरे पिणार, आम्ही नाश्ता करणार. तर पटापटा आवरूया कारण खूप उशीर झालाय आणि प्लस म्हणजे पाऊस कालपासून एवढा जोरात चालू आहे, त्यामुळे थांबायचं नावच घेणं झालंय.
निसर्ग जेवढा सुंदर तेवढाच रौद्र आणि भयंकर. त्याचा प्रत्यय काल आला. असा मला सुंदर अनुभव कधीतरीच मिळतो. ही सुंदर आठवण मनाच्या एका कोपऱ्यात ठेवून आम्ही घरी परतलो.